नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि कुरकुरीत चणा कोळीवाडा बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चणा कोळीवाडा बनवण्यासाठी इथे मी 100 ग्राम चणे रात्रभर पाण्यात भिजत घातले. दुसऱ्या दिवशी बघा ते मस्त भिजलेले आहेत. आता हे चणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, पण ते जास्त शिजवायचे नाही आहेत. आता कुकरमध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे, हे चणे घालायचे आहेत, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि 1 ते 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. इथे बघा मी चणे शिजवून घेतले, पण जास्त शिजवलेले नाही आहेत, फक्त 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि बोटचेपे शिजवून घेतलेले आहेत. आता एकीकडे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपलं तेल गरम होतोय तोपर्यंत आपण चण्यांना मसाला लावून घेऊया. आता इथे मी एका भांड्यामध्ये एक पळीभर तेल घेतलं आहे. ह्याच्यात आपल्याला 2 चमचे बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आता इथे तुम्ही मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा आपल्याला धणेपूड घालायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. चवीप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मसाले आपण मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये उकडलेले चणे घालायचे आहेत. आता हे मसाले सगळे आपल्याला चण्यांना लावून घ्यायचे आहे. मसाले सगळे चण्यांना लावून घेतले. आता इथे मी 6 ते 7 चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि 7 ते 8 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आता बेसन आणि कॉर्नफ्लॉवर पूर्ण चण्यांना लावून घ्यायचं आहे. आता हे थोडे कोरडे वाटत आहेत म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्यांना ओलसर करून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे बघा, थोडंसंच पाणी घालायचं आहे. अजून थोडंसं घालूया आणि मिक्स करून घेऊया. इथे बघा आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे आणि दुसरीकडे आपलं तेलसुद्धा गरम झालं आहे. आता ह्या गरम तेलामध्ये आपल्याला हे चणे घालायचे आहेत. आता चणे घालताना आपल्याला गोळा घालायचा नाही आहे, तर सुटसुटीत मोकळे घालून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या ठेचून, त्यासुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये घालायच्या आहेत. लसूण तेलामध्ये घातल्यानंतर बघा चण्यांना मस्त असा लसणीचा वास येतो. आता 15 ते 20 सेकंद ह्यांना असंच ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 सेकंदानंतर आपल्याला ह्यांना पलटी करून घ्यायचं आहे. आता चणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत ह्यांना तळून घ्यायचे आहे. इथे आपले चणे बघा मस्त असे कुरकुरीत तळून झालेत, ह्यांना काढून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यातलं संपूर्ण तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आता उरलेले चणेसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे सगळे तळून घ्यायचे आहेत. इथे आपले सगळे चणे तळून झाले आणि चणे बघा मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता ह्याच्यावरून आपल्याला थोडा चाट मसाला भुरभुरायचा आहे. इथे तयार झाला आपला चटपटीत चणा कोळीवाडा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.